आम्ही सकाळी सव्वा चार वाजता उठलो. आम्हाला आजूबाजूचा आवाज आला की उठा, पाणी आले घरात.
हा,
त्यामुळं मग आम्ही उठलो. आमच्या घरात पाच वाजता पाणी शिरलेलं.
पाच वाजता शिरलं होतं पाणी.
पाच वाजता पाणी शिरलं घरात. आम्ही असंच असं मुलांना इथे उचललं. आमची सोय शाळेमध्ये केली अनुसयाबाई खिलारे.
पहिले आहे ना, सुरुवातीला पाणी सोडणार असतील ना तर आम्हाला माहिती द्यायचे, ओरडून म्हणजे गाड्या यायच्या, सांगायचे, पण या टायमाला नव्हते.
हा
या वेळेला एवढ्या स्पीड पाणी आले ना चारी बाजूने, कळलंच नाही आम्हाला, काहीच उचलायला भेटलं नाही.
हा साधारण यांचा संसार या पाण्यात तुम्हाला तरंगलेला दिसेल. वरती बेडवर काही जमेल तेवढं त्यांनी सामान ठेवण्याचा प्रयत्न केलाय. काल कितपर्यंत पाणी होतं?
गाड्या फुगले ते तिथवर पाणी येत होते.
ह्या साधारण इथपर्यंत पाणी आहे, म्हणजे सात ते आठ फुटापर्यंत साधारण पाण्याची लेवल आपल्याला दिसते की इथपर्यंत या घरात पाणी भरलेलं होतं आणि सगळ्यांना मूव्ह करण्यात आलं.
सगळं उचलायला नाही जमलं, पण आम्ही आमच्या लहान मुली आहेत दोघीजणी, तर त्यांना घेऊन आम्ही डायरेक्ट बाहेर पडलो घरातून.
मग यावेळी पालिकेने सांगितलं होतं तुम्हाला का नाही सांगितलं?
नाही सांगितलं. कुठं पालिकेने? ते जर बोलले असते ना आम्ही पाणी सोडतोय धरणाचं, तर मग आम्ही हे सगळं सामान वर टाकलं असतं.
हा.